चार जानेवारी रोजी पुरुष जातीचे नवजात अर्भक आढळल्याने आकाश तानाजी लहानगे हे पोशेरा बाजूकडून पिंपळपाडा बाजूकडे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन जात असताना मौजे वखारीचा पाडा गावाच्या शिवारात नदीच्या पात्राजवळ एक अनोळखी पुरुष जातीचे दोन दिवसाचे नवजात अर्भक लाल रंगाच्या छोट्या ब्लँकेट मध्ये गुंडाळलेल्या अवस्थेत त्यांना दिसले त्या आर्भकास त्यांनी स्वतःच्या पिकअप मध्ये घेऊन तालुका पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली व त्या आर्भक पोलिसांच्या ताब्यात दिले त्यानंतर उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले या घटनेविषयी भारतीय दंडविधान कलम तीनशे सतरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय सहायक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांच्या निदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ हे या घटनेचा तपास करत असून हे बाळ कोणाचे आहे असे कोण निर्दय आई बाबा आहेत ज्यांनी पोटच्या गोळ्याला असे फेकून दिले याचा पोली पोलीस शोध घेत आहे सदर घटनेविषयी अधिक माहिती कोणाला मिळाल्यास पोलीस ठाण्यात कळवावी असेही आवाहन पोलीस उपनिरीक्षक संजय भुसाळ यांनी जनतेस केले आहे रघुनाथ गांगुर्डे कॅमेरामन भाऊ भैजल मोखाडा पालघर नमस्कार मी रघुनाथ गांगुर्डे आपण बघत आहात प्रबंधभूमी भूमी जो काल जो मुला संदर्भात जो घडलेला प्रकार आहे या संदर्भात आपण मोखडा पोलीस स्टेशनचे पी आय उपनिरीक्षक संजयजी भुसाळ यांच्याशी आपण त्यांच्या त्यांच्याकडनंच त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत सर नमस्कार नमस्कार दिनांक चार वीसशे चोवीस रोजी दुपारच्या तीन वाजे सुमारास वखारी पाडा आणि हिरवे या जागा रस्त्यावर पात्राजवळ आहे एक लहान बाळ रडताना येथील फिर्यादी होतं जो आकाश तानाजी लांबगे याला रस्त्याने तो जात होता त्याचे पिकअपने आणि त्याच्यावर त्याला आवाज आला म्हणून तो खात्री करण्यासाठी तिथे गेला तिथे गेला असं ते एक लहान बाळ रडताना त्याला दिसलं त्याने आजूबाजूला चौकशी केली माहिती घेतली त्याला कोणी त्याला त्या बाळाचं कोणी ओळखणार किंवा त्याचा वारस कोणी भेटलं नाही म्हणून त्यांनी त्या बाळाला उचलून त्याच्या गाडीत टाकून मोखाडा पुरुषला इथं तो घेऊन आला घेऊन आल्यानंतर आम्हीही त्याच्या त्या बाळाचा वारस किंवा आई त्याची त्याचा तपास केला त्यात काही भेटलं मिळून आलं नाही कोणी नाते कोण मिळत नाही ओळखणार कोणी मिळून आलं नाही म्हणून रिहित सर आकाशताना लांब यायची तक्रार घेतलेली आहे आपण आणि त्याप्रमाणे मोखाडा पोलिसांना तीनशे सतराप्रमाणे गुन्हा रजिस्टर केलेला आहे त्यानंतर आम्ही त्या बाळाला लागलीच ला मोकडा पोलीस मोकडा ग्रामीण रुग्णालय येथे औषोपचारासाठी आम्ही दाखल केलं त्यानंतर त्याच्या प्राथमिक उपचार केल्यानंतर त्या ते तेथील वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तात्काळ जव्हार हॉस्पिटल इथे चाईल्ड स्पेशलिस्ट आपलं कुटीर रुग्णालय जव्हार येथे दाखल केलेलं आहे बाळ आता सुशुतीत चांगला आहे त्याची तब्येत चांगली आहे परंतु बाळाचं कला ओळखणारे कोणी नातेवाईक किंवा जवळचे व्यक्ती किंवा आई त्याचे अद्याप मिळून आलेली नाही आहे पोलीस प्रशासनांतर्फे त्या त्याचे शोध घेऊन त्याचे बाळाच्या आईचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे त्या होण्यासाठी आम्ही स्थानिक वार्ताहर स्थानिक लोकप्रतिनिधी यांना पण आम्ही माहिती दिली आहे स्थानिक सोशल मीडियाद्वारे आम्ही माहिती दिलेली आहे अशाप्रमाणे हा तपास चालू आहे पोलीस स्टेशन पोलीस प्रभारी अधिकारी गीते साहेब यांच्या मराठी सदर गुन्ह्याचा आम्ही तपास करीत आहोत जी घटना घडलेली आहे की दोन दिवसाचा बालक आईने नऊ महिने पोटात वाढवला आणि त्याला अक्षरशः फेकून दिलेल्या आहे ही खूप काळजाला भेटणार अशी या घटना या ठिकाणी बघायला मिळालेल्या आहेत प्रतिनिधी रघुनाथ गांगुडेसह कॅमेरामन भाऊ वैजाल